News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
खून जबरी चोरीच्या गुन्ह्यातील चौदा वर्षापासून फरार असलेले आरोपीस केले जेरबंद. सन दोन हजार आठमध्ये खुनाच्या गुन्ह्यात आरोपी असलेला तसेच कुरार पोलीस स्टेशन मुंबई शहरकडील जबरी चोरीच्या गुन्ह्यामधील चौदा वर्षापासून पाहिजे असलेल्या फरार आरोपीस जेरबंद केलं आहे. सदर घटनेत रामप्रसाद नाईक, राहणार नाईक बिल्डिंग, वारजे माळवाडी यांनी वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. ही घटना चौदा मार्च दोन हजार आठ रोजी जयभवानी धाब्यासमोर घडली होती. यातील आरोपींनी फिर्यादीचा भाऊ शिवप्रसाद बबनराव नाईक व त्याचा मित्र अजित सोपान गोडांबे यांच्यावर तलवारीनं वार करून त्यांना जखमी केलं होतं. उपचार सुरू असताना शिवप्रसाद नाईक यांचा मृत्यू झाला होता. या गुन्ह्यात समीर भागवत हा अजूनपर्यंत फरार होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखेच्या युनिट तीन मधील पथक गस्त घालत असताना सहाय्यक पोलीस फौजदार पंढरीनाथ शिंदे व पोलीस अंमलदार अमित बोडरे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली. स वारजे येथील खुनामध्ये फरारी असलेला आरोपी समीर भागवत हा सिंहगड रोडवरील गोयलगंगा सोसायटीजवळ येत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार अठरा एप्रिल रोजी पोलिसांनी शोध घेऊन समीर भागवत याला पकडला. त्याच्याकडे चौकशी केल्यावर मुंबई शहरातील कुरार पोलीस ठाण्यातील दोन हजार अकरामधील जबरी चोरीच्या गुन्ह्यात समीर भागवत हा फरार असल्याची माहिती मिळाली. दोन हजार अकरामध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार निलेश चौगुले याच्याबरोबर गाडीनं जाऊन जबरी चोरीचा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याला पोलीस कार्यवाही करता कुरार पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. ही कामगिरी अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश शिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक रंगराव पवार, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक तूप सौंदर, सहाय्यक पोलीस फौजदार पंढरीनाथ शिंदे, अमित बोडरे, कैलास निम्हण, सुजित पवार, चेतन शिरोळकर, अक्षय गायकवाड, अर्चना वाघमारे, भाग्यश्री वाघमारे यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.